मी सकाळी सकाळीच निघालो कॉलेजच्या रस्त्यानं, सुमारे 8 ते 9च्या दरम्यान निघालो कॉलेजच्या रस्त्यानं. भाऊ, मूर्तिजापूरच्या रस्त्याचं बांधकाम चालू होतं, तरी पण गाठा रात्रीचं खूप पाणी आलं तर जर रस्ता एवढा बेकार एकटा होता म्हणून बरोबर रस्त्यानं निघालो भाऊ. नाही तर एखादा असता तर आतापर्यंत पडला असता भाऊ. या रस्ता पाहिला तर एवढा बेकाल भोकाल, म्हणजे गाडी जायची शक्यताच नाही. गाडी काढली ना तुमच्या भावना तरी पण भाऊ हेवी ड्रायव्हर आहो ना तसा पाहिला तर. झाला पेपर, निघालो मूर्तिजापूरच्या रस्त्यानं आशिषला घेऊन फुल हायवेनं. हायवेनं काय आशिष म्हणे मोबाईल तू धर म्हणून, आशिष म्हणून भाऊ म्हणून आता गाडी तेरा भाई चलाएगा. गाडी चांगली 50-60च्या स्पीडनंच गेलो बरं. निघालो, सरकारी दवाखान्यामध्ये पोचलो, चिठ्ठी वाढली. आता जा नंबरीत रांगेत लागा. रांगेत लागायला गेलो भाऊ, त्यात गडी पाहिल गडी पाय आपल्या इकडे. निघालो एक्सरे विभागाच्या इकडे. तिकडे गेलो तर काय बंद होतं राव. चल म्हणू बाबू म्हणून अशीच आपल्या घराच्या रस्त्यानं, इकडे काही नाही बंद आहे म्हणून एक्झिट. निघालो बाहेर, आपली गाडी घेतली आणि निघालो श्रीकांत भाऊच्या इकडे. तिकडून निघालो तर डायरेक्ट बसस्टँडवर आलो. बसस्टँडच्या इकडे काय भाऊ बसा पाहिले, बसा पाहिल्या भाऊ. बसस्टँडवर आलो, बसस्टँडचं काम झालं सगळं क्लीन. आता निघालो, पाणी चालू होतं मूर्तिजापूरचं तरी भाऊ फिरणं थांबाच नाही. फिरलो टोटल मूर्तिजापूर फिरणं चालू केले आम्ही, एक्सप्लोर केलं आम्ही. मग निघालो आम्ही आमच्या ओम धारपवारला घेण्यासाठी ITIमध्ये. ITIमध्ये गेल्यावर ITIत पहिले म्हणे चला म्हणे मूर्तिजापूरचा ITI फिरवतो. म्हणून ठीक आहे. गळ्याच्या इकून आपल्याला आज नाश्त्याची पार्टी होती. ड्रायव्हर होता आशिष. नाश्ता करायला गेलो 101वर नाही बरं, तिथंच कृष्णा हॉटेल आहे तिथं गेलो बरं मिसळ खाण्यासाठी. मिसळ खायला काय ओमच्या इकून असल्यावर आम्ही सोडतो काय, ओमला सोडला आणि माना हायवेनं निघालो आम्ही मान्याच्या रस्त्यानं. त्याच्यात भेटले पवन मामा. पवन मामा म्हणे मला सार करून जा रे बा म्हणे, मामासाठी काय मामा महामंडळाचे माणसं शिवशाही थांबली त्याच्यासाठी. मामा निघाले घराच्या रस्त्यानं, मी पण निघालो. पब्लिक आजच्यासाठी एवढं, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.